शहीद गौतम वाघमारे, शहीद गौतम वाघमारे, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा, शहीद गौतम वाघमारे, शहीद गौतम वाघमारे, शहीद गौतम वाघमारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
गौतम वाघमारे यांच्या एकतीसाव्या पुण्यस्मरण दिनी भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाच्या नावामुळं नांदेड जिल्ह्याचे भारतीय दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष नामांतर शहीद गौतम वाघमारे यांच्या एकतीसव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी अभिवादन करून पॅंथरचे कार्यकर्ते नांदेडला रवाना होणार आहेत. तेव्हा आज या ठिकाणी विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून नामांतर शहीद गौतम वाघमारे यांच्याही प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार घालून अभिवादन करून नांदेडला निघणार आहोत. तेव्हा मी के एस ज्येष्ठ नागरिक कृती समितीच्या वतीनं सन्माननीय त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष पंडितराव साळवे, आणि शुभम ढेपे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शहीद.
आज नामांतर शहीद गौतम वाघमारे यांच्या एकतीसाव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं डॉक्टर आंबेडकर नगर या भागातून त्यांना अभिवादन करून नांदेडला या ठिकाणी कार्यकर्ते रवाना होणार आहेत. सायंकाळी साडेचार वाजता नांदेडला अभिवादन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर आजपर्यंत एकोणीसशे अठ्याहत्तर पासून नामांतराचा लढा या राज्यामध्ये सुरू झाला आणि सतरा वर्षे लागली या नामांतराचा लढा लढण्यासाठी. या नामांतराच्या लढ्यामध्ये अनेक तरुणांचे बळी गेले, यामध्ये अनेक महिलांच्या इज्जती लुटल्या गेल्या, घरादाराची राख रांगोळी झाली. जेव्हा नांदेडचे भारतीय दलित पॅंथरचे जिल्हा अध्यक्ष यांना आत्मदहन केलं तेव्हा सतरा वर्षाच्या नंतर या राज्य सरकारला जाग आली आणि नामांतर न करता नामविस्तार केला. आजचा दिवस फार वाईट आहे. या राज्यामध्ये आपल्याला माहित असेल की तीन वर्षाच्या चिमुकलीपासून ऐंशी वर्षाच्या म्हातारीपर्यंत अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. आणि म्हणूनच नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या शहीदांना या ठिकाणी, सर्व शहीदांना या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि या राज्य सरकारचा आजच्या दिनी मी धिक्कार करतो. तर त्या मारेकऱ्यांना अटक केली नाही, त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी भारतीय दलित पॅन्थरची मागणी आहे. नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेले गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे, सुहासिनी बनसोडे असे एकोणतीस लोकांचे बळी या नामांतरानं घेतली, म्हणजे या राज्य सरकारनं घेतली. जर त्याच वेळेस नामांतर डिक्लेअर केलं असतं तर आमच्या घरादाराची राख रांगोळी झाली नसती, आमच्यावर अन्याय अत्याचार झाले नसते, एवढ्या लोकांचे बळी गेले नसते. परंतु ही राज्यकर्ती बदमाश आहेत. आणि आता तर दोन हजार चौदा पासून खऱ्या अर्थानं जे नामांतर लढ्यामध्ये जे शहीद झाले, अरे भले माणसावर आठवण ठेवा त्या शहीदांची, त्यांचं स्मरण करा. आज वाईट दिवस आहे, संविधान धोक्यात आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या शहीदांची जाण ठेवा की बाबासाहेबांच्या विचारानं पेटून निघालेला पॅन्थर आज कोणची भूमिका घेऊ शकतो. अरे आजकालची कार्यकर्ती जी आहेत, दोन हजार चौदा पासून जे काही या राज्यामध्ये आणि देशामध्ये सरकार आलं तेव्हा प्रत्येक जणाला स्वप्न पडायला लागली की आम्ही सत्तेत गेलं पाहिजे. अरे भले माणसावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं तुम्ही काम करा, विकासाचे तुम्ही काम करा, केव्हाही समाज तुमच्या पाठीमागे आहे. परंतु असं कधी होत नाही आणि म्हणूनच आज या शहीदांची खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला आठवण झाली पाहिजे. आणि म्हणूनच भारतीय दलित पॅन्थर गेल्या तीस वर्षापासून नांदेड या ठिकाणी अभिवादन मेळावा घेत आहे. त्या ठिकाणी मागणी करत आहे या राज्य सरकारला की गौतम वाघमारे ज्या ठिकाणी त्यांना आत्मदहन केलं त्या ठिकाणी गौतम वाघमारेचं स्मारक झालं पाहिजे, विद्यापीठ गेटला सर्व शहीद झालं पाहिजे, अशी भारतीय दलित पॅन्थरची मागणी आहे. आणि त्यांच्या घरातील एक माणसाला सरकारी नोकरी दिली पाहिजे अशी आमची ही भूमिका आहे, अशी आमची मागणी आहे. या राज्य सरकारनं हे जर केलं नाही तर खऱ्या अर्थानं या नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या सर्व कुटुंबाला घेऊन भारतीय दलित पॅन्थर राज्यभर आंदोलन करणार असा इशाराही भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं आज या ठिकाणी मी देत आहे.
भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आज या ठिकाणी आमच्या समाजाचं एक झुंजार नेतृत्व, आमच्या समाजाला आलेली मरगळ झुगारून सिंहाच्या छाव्यासारखं लढण्याची ताकद देणाऱ्या आमच्या गौतम वाघमारे यांचा आज स्मृती दिवस आहे. आणि नांदेडला जाण्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये महामानव बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर शहीद गौतम वाघमारे यांना अभिवादन करून भारतीय दलित पॅन्थर नांदेडला आज रवि रवाना होत आहे. मला या ठिकाणी एकच गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की बाबासाहेबांनी याच रोजी एक असं वक्तव्य केलं होतं की मला महारांचा फार अभिमान वाटतो. महारांचा अभिमान का वाटतो की एवढे स्वाभिमानी महार माझ्यासोबत आहेत आणि प्रत्येक लढाईत मी जिंकत आहे, म्हणून मला महारांचा स्वाभिमान वाटतो. खऱ्या अर्थाने या महारांमधला खरा योद्धा गौतम वाघमारे अतिशय स्वाभिमानी माणूस, कुठल्याही प्रकारचा आपला स्वाभिमान गहाण न ठेवता प्राणाची बाजी लावून सुद्धा फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी मृत्यूला जवळ करतो, त्याला शहीद व्हावं लागतं. तर ही जी काही स्वाभिमानाची गोष्ट आहे ती खऱ्या अर्थाने आपण ती अंगीकारावी.